समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
पश्चिम महाराष्ट्रातील अग्रगण्य सहकारी संस्था असणाऱ्या सातारा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा कोडोली येथील सभागृहामध्ये पार पडली. या सभेमध्ये नेहमीप्रमाणे चांगलाच गोंधळ झाला. सर्व विषय प्रचंड गोंधळात आणि घोषणाबाजीच्या गदारोळात मंजूर करण्यात आले. दरम्यान सभेच्या ठिकाणी माजी चेअरमन बलवंत पाटील यांची एंट्री झाल्यानंतर समर्थक कार्यकर्त्यांनी कोण आला रे कोण आला, शिक्षक संघाचा वाघ आला अशा प्रकारची जोरदार घोषणाबाजी केली. सभेत दोन सभासदांना मयत घोषित केल्यानं उपस्थितांनी गोंधळ घालत जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळे सभा 20 मिनिटातच गुंडाळण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी बँकेच्या चेअरमन पुष्पलता बोबडे होत्या. शिक्षक बँकेच्या वार्षिक सभेच्या पार्श्वभूमीवर संघ आणि समितीची एकत्रित सत्ता असतानाही गेल्या काही दिवसांपासून सभासदांनी सोशल मीडियाद्वारे रान तापवत संचालक मंडळाच्या एकतर्फी निर्णयावर आगपाखड करत भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. विशेषतः वेगवेगळ्या फंडाच्या नावाखाली संचालक मंडळानं शिक्षक सभासदांच्या पगारातून थेट कपात सुरू केल्यानं तसेच त्यात वाढ केल्यानं शिक्षकांच्या तीव्र संतापाची भावना होती. संचालक मंडळाचा गैरकारभार, नोकर भरतीचा स्टाफिंग पॅटर्न, शताब्दी महोत्सवातील अवाढव्य खर्च आदींमुळे तालुकावार बैठका होऊन शिक्षक नेते बलवंत पाटील यांनी या निर्णयाविरोधात पुढाकार घ्यावा अशी मागणी केली होती. त्यानुसार बँकेची सभा असणाऱ्या कोडोली येथील मोरया हॉलपासून जवळच स्वराज हॉल येथे संचालक मंडळ विरोधी गटाची सभापूर्व बैठक पार पडली. तिथे शेकडो शिक्षक सभासद उपस्थित होते. सभा सुरू होण्यापूर्वी सर्वजण सभास्थळी आले. मात्र नेहमी मोठ्या गर्दीत होणाऱ्या शिक्षक बँकेच्या या सभेला मात्र प्रतिसाद यथा तथाच होता. अर्धा हॉल रिकामा होता. बँकेत चाललेल्या मनमानीच्या कारभारामुळे सभासदांमधील चैतन्य हरवल्याचं वातावरण दिसत असल्याचं काही जणांनी सांगितलं. पुष्पलता बोबडे यांनी अध्यक्ष प्रस्तावित केल्यावर मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब भोसले यांनी विषय पत्रिकेचं वाचन सुरू केले. सुरुवातीचे काही विषय मंजूर करण्यात आल्यानंतर सभासदांनी आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधायला सुरुवात केली. संचालक मंडळाच्या कारभाराचा जोरदार घोषणाबाजी करत सभासदांनी निषेध व्यक्त केला. यावेळी त्यांच्या हातात फलक होते. संचालक मंडळाच्या कारभाराला विरोध करणाऱ्या सभासदांनी यावेळी पूर्ण तयारी केली होती. व्यासपीठाच्या समोरच ठाण मांडून त्यांनी बॅनरबाजी केली. बँक बचाव, पगार बचाव, संचालक मंडळ चले जाव, ज्यांचे नाही कर्ज त्यांची 3600ची कपात, संचालकांनी आणली पगारावर संक्रांत, नेते नातेवाईकांची चंगळ, बँक झाली खाणावळ, पुरे आता जेवणावळ, सभासद म्हणे सहकारात स्वाहा, कार हाच आमचा बाणा आहे, सापडला तर चोर, भ्रष्टाचाराचा हा कणा आहे. याबरोबरच स्टाफिंग पॅटर्न, शताब्दी महोत्सव खर्चावर टीका करणारे फलक सतत संचालकांना मंडळापुढे नाचवले जात होते. त्यामुळे वातावरण चांगलंच तापलं होतं.
या सर्व गदारोळात संचालक मंडळानं सर्व विषय मंजूर केले. काही संचालकांनी मात्र तटस्थ भूमिका घेतल्याचं दिसून येत होतं. हे संचालक विरोधी बैठकीलाही हजर होते. सत्ताधारींना त्यांचा विरोध असल्याचं दिसून आलं. सभेच्या ठिकाणी शिक्षक नेते बलवंत पाटील तसेच सिद्धेश्वर पुस्तके, उदय शिंदे आदी मंडळी हजर होती. दरम्यान सभेतील गदारोळात माहिती देताना व्यासपीठावरून दोघा हयात सभासदांना मयत म्हणून जाहीर केल्यानं विरोधी सभासदांनी याला आक्षेप घेतला. सभा संपल्यावर याची जोरदार चर्चा तिथे रंगल्याचं दिसून आलं.
समाप्ती करण्याचा अधिकार वार्षिक सर्वसाधारण सभेला असल्याने आजच्या या सभेला उपस्थित नसलेल्या बँकेच्या सभासदांची अनुपस्थिती समाप्त करण्यास मान्यता देण्यात यावी.
येणाऱ्या विषयांचा मान्य सभासदांचा एक विषय विषय आहे. आता आमचे मित्र
व्यवस्थित
सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातील. सभासद खाली बसा, शांततेने घ्या. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातील. जरा शांतता घ्या. प्रस्ताव नंबर 10, आपल्या बँकेचे संगणकीकरण व यांत्रिकीकरण कामकाजासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांच्याकडील योनो परिपत्रकानुसार आपल्या बँकेच्या सभासदांना सायबर सिक्युरिटी अनुषंगाने जागरूकता व घ्यावयाची दक्षता याबाबत प्रशिक्षण देण्याचं तयार केलेलं आहे. त्यामुळे दैनंदिन कामकाजामध्ये सायबर सिक्युरिटी अनुषंगाने कामकाजातील येणारे संभाव्य धोके व त्याबाबत घ्यावयाची दक्षता तसेच याबाबत करावयाची उपाययोजनांचं मार्गदर्शन व जागरूकता निर्माण करण्याचं प्रशिक्षण आपल्या बँकेचे
मला चेअरमनशी बोलू दे ना.
मी देतो तुला मुलाखत काय पाहिजे?
मला चेअरमनशी बोलू दे ना.
मी तुला काय मुलाखत पाहिजे ती देतो.
नाही नाही, मला चेअरमनशी मुलाखत घ्यायची आहे.
चेअरमन आता एक महिनाभर झाले झाले, त्यामुळे त्यांना तुझ्या एवढा अभ्यास नाही चेअरमन.
अरे पण मला बोलायचं आहे ना.
त्यामुळे तुला काय पाहिजे असेल तर सांगू का मी?
मला चेअरमनशी बोलायचं आहे की दोन दोन सभासद.
सांगतोय तेच ना. बँकेत ये.
मॅडम, जनरल सभा आहे, जनरल सभा आहे.
बँकेत ये.
मॅडम, मॅडम बोला ना मॅडम. दोन सभासद जिवंत असताना तुम्ही मयत का दाखवली? हाच प्रश्न आहे, दुसरा काय नाही. का बरं?
तुम्हाला हे काय सगळं हे नाही ते
एक मिनिट, हा प्रश्न इथं उपस्थित राहिलाय.
या संदर्भात जरा ऐका, जरा ऐका, जरा ऐका.
अरे ऐकी ऐकी जरा.
त्या संदर्भातली सगळी माहिती तुम्हाला सभासद या नात्यानं बँकेत आल्यावर अगदी व्यवस्थितपणे देऊ.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अमर सुतार आणि योगेश पवार, कोडोली. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.